विजय करायचा आहे. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी गेल्या पाच वर्षात अंबवडे गावावर निःसीम प्रेम प्रेम केलेलं आहे. मी त्यांना शब्द देऊ इच्छितो की पाठीमागची निवडणूक तीनशे चारशे मताचं जे तुम्हाला टार्गेट होतं ते भाऊ तुम्ही आता विसरून जावा. अंबवडे गावामध्ये तुमची झोळी भरून ओसंडून वाहणार आहे एवढी या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो. कारण अंबवडे गावामध्ये ज्या योजना लाभ लागू झाल्या, ज्या योजनाचा लाभ या जनतेला मिळाला, त्या विश्वासावर मी तुम्हाला सांगतो की आता लाडकी बहीण योजना असेल, ज्या लाडक्या बहिणींना अंबवडे गावातील तुम्ही तुमचा हात पुढे केलं, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील आणि भाऊ तुमच्या रूपानं या ठिकाणी मान खटावला लाभलेला एक अतिशय कार्यसम्राट आमदार असेल, तुम्ही तुमचा हात या बहिणींच्या पुढं पुढे केलेले आहेत की तुम्ही आम्हाला भाऊ म्हणून माना. पाच वर्ष तुमची सर्वस्वी कुटुंबाची जबाबदारी आमच्यावर असेल. त्या माता, त्या भगिनी, ह्या अंबवडे गावच्या प्रेमळ भगिनी आहेत, त्या तुम्हाला कधीही नाराज करणार नाहीत आणि मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी अंबवडे गावामधून या ठिकाणी संपन्न होईल. बरोबर. या ठिकाणी थोडक्यात मी या ठिकाणी आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या फंडातून गेल्या पाच वर्षात अंबवडे गावामध्ये जे कामं झालेले आहेत त्या कामाचं या ठिकाणी प्रस्तावना करतोय. या ठिकाणी गव्हाळी रस्त्याचं डांबरीकरणसाठी.
पंचवीस लाख रुपये आहे, वर्क ऑर्डर निघालेले आहे. जुना पिंपरी रस्ता एकनाथ बुधे ते सुनील पवार सावरकर यांच्या मळ्यापर्यंत डांबरीकरण करण्याचं वर्क ऑर्डर या ठिकाणी निघालेले आहे. धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी भाऊनी दिलेला आहे. अर्जुन मळ्यातील रस्ता कॅनॉल मार्गे त्या त्या ठिकाणी त्यांनी पंचवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे, वर्क ऑर्डर निघालेले आहे. आमच्या दलित बांधवासाठी जे संविधान भवन बांधले आहे त्या ठिकाणी पंधरा लाखाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. कुंभारवाडा सभामंडप दहा लाख रुपयाचा निधी त्यांनी दिलेला आहे. जलजीवन मिशन करता आपल्या गावाला दीड कोटीचा निधी माननीय पंतप्रधानांच्या या या ठिकाणी उप प्राप्त झालेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी आरोचं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. मी भावना भविष्यात अंबवडे गावामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्याबद्दल थोडक्यात या ठिकाणी आम, आमची जी काही मागणी आहे ती या ठिकाणी आपल्याला प्रस्तावित करीत आहे. भाऊ, हे गाव बागायत आहे, ऊस क्षेत्रातील नंबर एकचं खटाव तालुक्यातील गाव आहे, परंतु या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये विद्युत पुरवठा कमी पडतो. त्या विद्युत पुरवठा कमी होऊ नये आणि आमच्या शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळावं यासाठी एक सेपरेट सबस्टेशन या ठिकाणी आपल्याला अंबवडे गावासाठी मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण वीज कमी असल्यामुळं आम्हाला लाईट पुरत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान होत आहे. त्याचबरोबर तुम्ही काही करा, परंतु येरळवाडी धरण हे बारमाही आम्हाला पाणी पुरवठा करावं यासाठी आमचा आग्रह आहे. अंबवडे गावामध्ये एक नवीन आरोग्य केंद्र या ठिकाणी संपन्न व्हावं, बांधल्या बांधण्यात यावं, कारण या गावची लोकसंख्या भरपूर आहे आणि एक उपकेंद्र आरोग्याचं या ठिकाणी व्हावं अशी मी आपणाला या ठिकाणी आंबवडेच्या वतीनं मागणी करत आहोत. भावना, माझी नम्रतेची विनंती आहे की या मागण्या जाणीवपूर्वक आपण लक्षात ठेवावं. पुढील पाच वर्ष आम्ही सतत तुमच्या पाठीशी उभं राहू याची मी पुन्हा एकदा तुम्हाला ग्वाही देतो. मला भरपूर बोलायचं होतं, परंतु वेळ अभावी मी थोडक्यात माझं या ठिकाणी प्रस्तावना या ठिकाणी संपन्न करीत आहे. यानंतर मी आंबवडेच्या वतीनं भावना एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो की आंबवडे गावामध्ये आपल्याला एक नंबरचं, सगळ्यात एक नंबरचं, सगळ्यात जास्तीत जास्त मतदान आम्ही आमच्या सर्व प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपणाला देऊ. यापुढं आपण मान खटावचे तर भावी आमदार आहातच, परंतु महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मंत्री असणार आहात याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आम तुमच्याकडून आंबवडे गावच्या भरपूर अपेक्षा आहेत. यापुढे आम्ही आम्हाला आमचा प्रस्ताव तुम्हाला देऊ. तोपर्यंत मी माझं थोडक्यात या ठिकाणी प्रस्तावना संपवतो. संयोजकांनी, आयोजकांनी मला प्रस्तावना करण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जयाभाऊंच्या सोबत शेखरभाऊ आले आणि अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला, पण आंबवडेच्या मातीतले अनेक शेखरभाऊंचे समर्थक आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होत असताना किरणजी शिकरे यांना मी विनंती करतो, आपण दोनच मिनिटांमध्ये एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो. एकदा जोरदार टाळी त्याच्यासाठी.
सन्माननीय व्यासपीठ, खरं तर भाऊ आज व्यासपीठ एवढं भरलंय. आज माझे आमदार बंडामामा आहेत, आमचं जुनं नेतं चंद्रकांत दादा आहेत, ह्या धैर्यशील दादा कदम, दोनशे अठ्ठावन्न मान खटाव मतदारसंघाची धावती प्रचारसभा आणि आमदार साहेबांना आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आंबवडे या नगरीमध्ये. त्याचबरोबर जास्त बोलत नाही भाऊ, वेळ कमी आहे. मला एवढंच सांगायचं आहे की या तमाम आंबोडेकरांना की आपलं एक मत हे फक्त आमदार जयकुमार गोरे भाऊंना आमदार करण्या करण्यासाठी नव्हे तर त्यांना मंत्रिपदासाठी आहे आणि त्याचसोबत आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व शेखर गोरे यांना आमदार करण्यासाठी आहे. आपलं एक मत हे तीन कामं करणार आहेत. जयाभाऊ आमदार होणारच आहेत आणि कितीचं लीड. आणि आंबोड्यात मी सांगतो जयाभाऊ, मागच्या वर्षी तुलना ह्या ह्या टायमाला करायची नाही. पंधराशे प्लस आमचं टार्गेट आहे, सतराशे ते अठराशे मतदान शंभर टक्के निश्चिंत राहा तुम्ही, कारण की जयाभावाची तुमच्या भावांची ताकद आता आंबोड्यातनं हाताला हात मिळून या ठिकाणी काम करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आणि यानंतर आपल्या सर्वांशी बोलताय, मी विनंती करतोय आपल्या तालुक्याचे माजी आमदार, ज्यांनी दुष्काळ मुक्तीचं स्वप्न पाहिलं आणि जयाभाऊंच्या साथीनं ते स्वप्न पूर्णत्वाच्या दिशेनं घेऊन गेले, ते आदरणीय माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर बोलतायत. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
पाणी प्रश्नासाठी लढा दिलेला हा झुंजार नेता, भावी मंत्री, मी नामदारच म्हणतो त्यांना आता खरं, जयाभाऊ, जिल्हा अध्यक्ष ज्यांचा काल वाढदिवस झाला पण मला आज कळालं, ते कधी बोलवती ना वाढदिवसाला, काय घोटाळा. धैर्यशील दादा, बंडासर, सरचिटणीस आमचे <clears throat> विकल्प शहा, तालुका अध्यक्ष, मंचावरील सर्वच मान्यवर, कारण अजून दोन सभा आहेत, त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवर, अंबवडे आणि परिसरात आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, तरुण मित्रांनो, माता भगिनी, पाणी प्रश्नासंबंधी ज्यांनी काहीच केलं नाही, नुसतं कागदावर मीटिंग घेतल्या, ते आज पाणी आम्ही आणलं म्हणतात. खरं म्हणजे या सगळ्या योजना युती सरकार यायच्या आधी याला प्रशासकीय मंजुरी होती आणि सुप्रीम कोर्टाने आणि लवादानी असा आदेश दिला होता की दोन हजार सालापर्यंत तुम्ही पाचशे चौऱ्याण्णव टी एम सी पाणी अडवलं पाहिजे. मग दोन हजार सालापर्यंत पाचशे चौऱ्याण्णव टी एम सी पाणी अडवायचं होतं आणि पंच्याण्णव सालापर्यंत काहीही केलं नव्हतं. पंच्याण्णव सालापर्यंत कुणाचं सरकार होतं? काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. आणि मग हे आता सगळ्या तालुक्यात, सगळ्या मतदारसंघात जाऊन सांगतायत आमच्या नेत्यांनी पाणी मंजूर केलं, आम्ही योजना मंजूर केल्या. अरे पंच्याण्णव सालापर्यंत तुम्ही शून्य टी एम सी पाणी अडवलं होतं. ज्यावेळी युतीचं सरकार आलं, युतीचं सरकार आल्यावर कृष्णा खोरे महामंडळ स्थापन झालं, त्यानंतर योजना सुरू झाल्या. आणि उरमोडीच्या धरणाला तर एवढ्या अडचणी आल्या होत्या, आपल्याला आठवत असेल जुन्या मंडळींना, हिंदूराव नाईक निंबाळकरांनी.